जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा ह्या विठ्ठले कृपा आली. मित्रांनो, आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त पूर्ण महाराष्ट्र दुमदुमून गेलेला आहे. आपण पाहतोय की आता ही पण एक दिंडी दिसते तुम्हाला, तरी पण आज वारकरी पंथातले सगळ्यात मोठा हा जत्रा सोहळ्याचा विषय आहे. सगळ्यात मोठा दिवस येतो त्यांच्यासाठी, कारण वारकरी पंथ जे आहेत 1 ते 1.5 महिना आपली वारी चालत्या पायाने करत पंढरपुरापर्यंत पोचत असतात आणि पंढरपुराच्या त्या विठ्ठलाच्या पायाखाली आपलं मस्तक ठेवून आपली वारीची सांगता करत असतात. आपण पाहिलं आहे की अशा वाऱ्या बऱ्याच ठिकाणाहून, महाराष्ट्राच्या ठिकाणाहून पंढरपुरापर्यंत जात असतात आणि पंढरपुरापर्यंत बसून आज ती तिथे पोचल्यानंतर ही वारी संपत असते. तसंच प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आज बऱ्याचशा वाऱ्या निघतात आणि त्या वाऱ्या आज आपल्या देवस्थानापर्यंत पोचत असतात आणि प्रत्येक गावामध्ये ह्या वाऱ्या काढल्या जातात. तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सातार्डा येथे हा आज कार्यक्रम आहे. आज यांनी पहिल्यांदाच वारी काढलेली आहे. ही वारी इथून चालू होऊन ही वारी त्यांच्या मंदिरापर्यंत जाते आणि सांगता होते. अशा पद्धतीची वारी आज त्यांनी प्रथमच चालू केलेली आहे. पंढरपुराच्या एका ठिकाणी जाऊ शकत नाही, आपण तिथपर्यंत पोचू शकत नाही, काही कारणास्तव सगळीच माणसं तिथे पोचू शकत नाही, पण अशा पद्धतीच्या वाऱ्या काढून त्या वाऱ्या आपण परिपूर्णरित्या पार करून आपल्या परमेश्वराच्या भगवंताच्या गावच्या देवालयापर्यंत पूर्ण जात आहेत. आपण आता पाहतात की आपण ह्या वारीमध्ये घुसलेलो आहोत. भगवती भगवान जे आहे ह्यांच्या माध्यमातून हा सोहळा रंगलेला आहे. आपण पाहतो ह्यांच्या माध्यमातून या वारी तयार केली गेली आहे आणि ह्या वारीमध्ये आपण पाहतात कशा पद्धतीने त्यांचे भक्तगण जे आहेत हे वारीमध्ये आहेत आणि वारी कशा पद्धतीने चाललेली आहे. दोघेही साईडनं एकमेकांकडे समोर उभं राहून एकदम शिस्त पद्धतीने परमेश्वराजवळ लीन होण्यासाठी ही जी वारी आहे ह्या विठोबाच्या कुठंतरी प्रेमापोटी आणि त्यांचं असलेलं भक्तांवरचं प्रेम पाहून त्या प्रेमासाठी ही वारी आज भगवती भगवान यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे.
रामकृष्ण बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने रामकृष्ण बोला,
मार्गे हळूहळू चाला मुखाने अम्मा भगवान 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 बोला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल उंबरठ्याची कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्याची कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरसी होऊ संग गावोनी अभंग, पायरसी होऊ संग गावोनी अभंग, नाचा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाचा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाचा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आज आषाढी एकादशी निमित्त आपण पाहतोय की हे भगवती भगवानचे जे भक्त आहेत त्यांनी आज हा आषाढी एकादशीच्या निमित्ताने ही वारी काढलेली आहे आणि त्या वारीमध्ये आमच्यासोबत त्यांचे प्रतिनिधी म्हणून कवठणकर जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत हे कशानिमित्त आणि कशा पद्धतीने. नमस्कार कवठणजी, मला सांगा, ही तुम्ही आज नवीनच तुमची वारी चालू झालेली आहे आज आणि ही वारी जी तुम्ही सुरुवात केली आहे, तुमचं नक्की मूळ कारण काय त्याच्यासाठी?
हो सर. हे बघा, आमचा गुरु आहे तो जीवित गुरु आहे भगवती भगवान, आणि आज आमचं साताऱ्यामध्ये एक नवीन सेंटर झालेलं आहे. मग आषाढी एकादशी या निमित्ताने आम्ही एक कार्यक्रम करायचा म्हणून ही दिंडी काढलेली आहे. आणि आमचा गुरु जो आहे ते असे सांगतात की असं नाही, त्याचा देव वेगळा, याचा देव वेगळा, आपला देव वेगळा, सर्व देव सर्व धर्म समभाव काय. आणि सगळ्यात तुम्ही बघाल तर तुम्हाला देव भेटतो काय. आणि महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत आपण गुरु करत नाही तोपर्यंत आपल्याला देवापर्यंत पोचता येत नाही. त्याच्यामुळे मधला दुवा हा गुरुचा आहे. मग प्रत्येक माणसाने तो मग कुठच्याही कुठच्या पद्धतीचा असू दे, पण प्रत्येकाचा गुरु हा असावा काय. तसा आमचा जीवित गुरु आहे भगवती भगवान काय. आणि आम्हाला त्याच्यातनं एवढी मनशांती, त्याच्यानंतर शारीरिक काय इजा, जे काय अडीअडचणी आहेत त्या सगळ्या आमच्या दूर झालेल्या आहेत. आमच्या बाबतीत मिरॅकल भरपूर झालेली आहेत. आणि म्हणजे भगवती भगवानबद्दल तुम्हाला सांगावं तेवढं थोडं आहे काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही हे एकत्रित कुटुंब कसं नांदतो आणि सर्वांच्या काय अडीअडचणी असतील आम्ही भगवती भगवानकडे मांडतो काय. आणि आमचा जो मूलमंत्र आहे ही त्याच्यातच पॉवर आहे सगळी.
तुमचा मूलमंत्र आहे, पावर आहे, तो एकदा तुम्ही बोलून दाखवा.
ओम सच्चिदानंद परब्रह्मा पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवते समेत श्री भगवते नमः.
ओम अशा पद्धतीचा आमचा मूलमंत्र आहे.
आता तुम्ही ही पहिल्याच वर्षी वारी चालू केलेली आहे. तुमचं भविष्यातलं जे तुम्ही भविष्यात तुम्ही तुमच्या ह्या सेंटरच्या माध्यमातून काही गोष्टी घडू पाहता, त्याबद्दल काही तुम्ही बोलू शकता का?
थोडक्यात सांगायचं म्हणजे आमच्या गुरुमा आहेत. आमचं ज्यावेळी सत्संग होतो त्यावेळी आम्हाला त्यांच्याकडनं ज्ञान भेटतात, टीचिंग देतात. काय त्या ज्ञानामध्ये खूप काही असतं, काय त्याच्यातच बऱ्याचशा अडीअडचणी म्हणजे माणसाला स्वतःचे प्रॉब्लेम काय आहेत ते त्या ज्ञानातनं समजले जातात आणि त्याच्यातनं बऱ्याचशा अडचणी दूर होतात. आणि हेल्थ वेल्थ हे प्रामुख्याने आहे. कॅन्सरसारखे आजार बरे होतात.
आता एवढी लोकं आहेत, एवढा समाज आहे, त्या समाजाने तुमच्याकडे एकत्रित यावं, तुमच्याकडे यावं किंवा त्यांनी तो गुरुमंत्र घ्यावा असं तुम्हाला वाटत नक्कीच असेल. मग तुम्ही समाजाला काय सांगाल?
सर हे बघा, त्या दृष्टीनेच हा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. म्हणजे आम्हाला देव भेटला, इतरांना पण आमच्यासारखा देव भेटावा, आमचं भलं झालं आहे, इतरांचं पण भलं व्हावं, हाच आमचा उद्देश आहे. म्हणजे मला एकट्याला देव भेटला आणि मी गप्प राहिलो नाही, तर सगळ्यांचं भलं व्हायला पाहिजे.
सगळ्यांनी नामस्मरणामध्ये आपली भक्ती वाढवावी आणि जी ह्या कलियुगामध्ये जी खरंच गरज आहे नामस्मरणाची, ती हरिनामानेच पूर्ण होणार आहे.
काय
नाहीतर सतयुग, त्रेतायुग सगळे युग गेलेले आहेत, पण कलीने सांगितलं होतं की आपण हरिनामामध्येच सगळ्यांना प्रसन्न होणार आहे.
बरं, चराचरामध्ये देव आहे, संपूर्ण विश्वामध्ये देव आहे, सबका मालिक एक है.
हो, एक आहे.
मग तुमच्याकडे पण तुमचा देव एकच आहे, मग तुमच्याच देवाची का पूजा करावी?
हो, देव हा सगळीकडे एकच आहे, तसं काही नाही, फक्त त्याचे अंश वेगवेगळे आहेत. कारण अंश जिथे जिथे गाव असेल, जिथे जिथे गाव असेल, जिथे जिथे काही असेल, पण अंश प्रमाणेच आहे. बाकी सगळं देवतत्व गुरुतत्व एकच असतं. ज्याची त्याची भावना असते की हा माझा देव वेगळा आहे, तो वेगळा आहे, असं काही नाही. आम्ही गुरुच्या माध्यमातून हे सगळं करतो आणि गुरुच्या माध्यमातून आम्हाला देवाची भेट होते.
दुसरी गोष्ट सर, मी असं सांगू इच्छितो की आमचा गुरु असं सांगत नाही आहे की बाबा आपल्यालाच भजा आणि तुमचं कुलदैवत, आई वडील, इष्टदेवता, ग्रामदेवता. आमच्या गुरुचं असं सांगणं आहे आम्हाला काय, पहिल्यांदा आई वडील, कुलदैवत, इष्टदेवता, ग्रामदेवता, त्याच्यानंतर मी काय, अशा पद्धतीने आमचा हा सत्संग आहे, चालतोय काय. आणि एकच सांगतो पुन्हा एकदा, ह्याच्या अगोदर पण मी बोललो काय, गुरुशिवाय काही नाही सर, कारण हे कलियुग आहे काय, आणि ह्याच्यात गुरुची आवश्यकता आहे. आणि आमचा तर जीवित गुरु आहे, लक्ष्मीनारायणचा अवतार आहे काय.
जीवित सद्गुरू आहे, जीवित नारायण.
अजून काय तुम्हाला विचारायचं आहे?
आपण पाहिलं की आषाढी एकादशी निमित्त यांनी चांगली सुरुवात केलेली आहे, दिंडीची सुरुवात केलेली आहे.
साक्षात विठोबाला भजलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या जगामध्ये परमेश्वर हा एकच आहे, कुठचाही असू दे, भगवती भगवान असू दे, विठ्ठल असू दे, श्रीकृष्ण असू दे, प्रत्येक भगवान हा एकच आहे, सबका मालिक एक आहे. प्रत्येकाने केलेले ह्याची पूजा केली पाहिजे, आपण गुरु म्हणून मानला पाहिजे आणि गुरु निर्माण केला पाहिजे. कारण ह्या कलियुगामध्ये तुम्हाला जर जगायचं असेल आणि कलियुगामध्ये पुढे जायचं असेल, हा गुरु हा महत्त्वाचा दुवा आहे. कारण परमेश्वर रूपी भगवंत तुम्हाला दर्शन देणार नाही, पण तुम्हाला जर खरोखरच दर्शन घ्यायचं असेल तर गुरुच्या माध्यमातून जाऊन गुरुपर्यंत पोहोचून गुरुच्या माध्यमातून जाऊन त्याची नामस्मरण करून नामस्मरणाचं तुमचं अकाउंट जे आहे, जे तुमचं बँक पासबुक आहे ते वाढवलं पाहिजे आणि त्या बँकेमध्ये नामस्मरण जास्तीत जास्त घालून नामस्मरणाचा जो बॅलन्स आहे तो तुम्ही वाढवला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही नामस्मरण तुमचं वाढवाल त्यावेळी तुम्हाला गुरु भेटेल आणि ज्यावेळी तुम्हाला गुरु भेटेल त्यावेळी तुम्हाला नक्कीच पांडुरंग परमेश्वर भगवंत भेटेल. Yash Madhav, Konkan vision news, Satarda.
बोलो भगवती भगवान के, रवनाथ महाराज की, आज की आनंद की.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरी गजर हरी.
भक्तजन येती आषाढी कार्तिकी, भक्तजन येती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. म्हणे नाम घेता, म्हणे नाम घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाते माझा सखा
गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
उधळीत रंग, उधळीत रंग,
वाळवंटी चंद्रभागेच्या तीरी डाव मांडला,
नाथा घरी नाते माझा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
सखा पांडुरंग महापुरुष महाराज की, रवळनाथ महाराज की जय, अम्मा भगवान की जय,
गजर हरी.
तुम्ही भगवती भगवान यांच्याशी आता जोडलेले आहात, त्यांच्या सत्संगाला जात आहेत, त्यांचा सत्संग करतायत. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय मोठा अनुभव आलेला आहे?
माझा मुलगा हरिशरणम, माझा मुलगा 2 वर्ष झाली तर बोलत नव्हता. मी सत्संग जॉईन केला ना तेव्हापासून माझा मुलगा बोलायला लागला.
बोला.
हरिशरणम भगवती भगवान हरिशरणम गुरुमा हरिशरणम. माझं नाव रुचिरा रमाकांत वराडकर. मी ह्या सत्संगाला जॉईन झालं, मला 1.5 वर्ष झाली, पण माझी खूप समस्या होती, ती सगळी पूर्ण झाली. थोडी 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 खूप पूर्ण झाली. माझा नवरा पण खूप आजारी होता, त्याला डॉक्टरकडे गेलं होतं, पण त्याला सांगितलं तुझी गॅरंटी नाही म्हणून, पण तो पण चांगला झाला आहे, कामाला पण आता जातो. हरिशरणम भगवती भगवान.
बोलो भगवती भगवान की.
एक मिनिट थांबा. बोला.
मी शिवानी कवठणकर, मी राहणारी सातार्डा. मला प्रॉब्लेम होता थायरॉईडचा, पण मला शेवटपर्यंत कळलं नाही की मला थायरॉईड आहे. पण मी खूप डॉक्टर वगैरे केले, मानसिक उपचार केले, मी डिप्रेशनमध्ये गेली, सगळे सगळे डॉक्टर मी करून पार झाली. पण शेवटी मी ज्यावेळी सत्संग जॉईन केला त्यावेळी माझी मानसिक स्थिती सगळी एकदम सुधारून मी आज चांगली आहे आणि घरात सगळं वातावरण पण आमच्या घरात चांगलं आहे. Thank you अम्मा भगवान.
हरिशरणम, जय श्री जयराम शिरोडकर. माझी खूप परिस्थिती पहिली डीम होती, पूण आज मी 1.5 वर्ष जाऊन गेलं. मी आज सत्संग जॉईन केल्यापासून मी मला लोकांनी पासून वाटत सगळ्या लोकांनी टाकली होती, पण भगवतीला मी गेले आणि खूप मी माझे सगळे भगवंताने माझे ह्या केलं. घरपासून माझं बांधायला मी खूप वर्ष हे करत होती, पण म्हणून मी घरपासून चालू केलं, चालू आहे काम. आणि हे सगळं गुरुमामुळे आणि भगवानमुळे सगळं माझं ह्या झालं. मला कुणाचं आता ना, पण गुरुमामुळे माझं सगळं.
भगवती.
हरिशरणम, भगवती भगवान शरणम. माझा मुलगा 2 वर्ष झाले होते, पण जन्म तर तो ऐकायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं आणि असं चिडचिडेपणा करायचा. पण तिकडे आम्ही सत्संग चालू केल्यानंतर तो 3-4 महिन्यामध्ये थोडा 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 चांगला झाला. आता अति उत्तम चांगला आहे तो. आणि आता आमची परिस्थिती पण बिघड होती ती चांगली झाली. घरामध्ये सगळं सुख शांती आमची आहे. भगवती भगवान शरणम, हरिशरणम.
हरिशरणम. माझं नाव सुहासिनी संतोष राव. आमच्या घरात भरपूर म्हणजे चिडचिड वगैरे व्हायची. मी जेव्हा जॉईन झाले भगवती भगवानला तेव्हापासून आमच्या घरात खूप शांत. Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
मी अर्पिता मिस्त्री वराडकर, जयश्री, हे आमचे DOT आहेत सगळे. त्याचप्रमाणे फोंडेकर, संदीपजी आणि ह्या सगळ्यांनी खूप साथ दिला भगवती भगवान. आणि भगवती भगवान आम्हाला त्याच्या कृपेपर्यंत पोहोचण्यापर्यंत आणि साध्य करण्यापर्यंत नेहमीच साथ देत असतो. आणि मला 2.5 वर्ष झाली आहेत या सेवेमध्ये आहे आणि याच्या पुढे पण मी कार्यरत राहणार आहे. की एवढा अनुभव इथे मिळाला की ज्या आत्म्याचा प्रकार आहे, जसं की म्हणतात आम्ही मनुष्य शरीराला बघतो, पण इथे आत्म्याचा हे असतो की आत्मा परमात्माला कनेक्ट होतो आणि हे गुरुच्या माध्यमातूनच होतं. आणि हे जी सगळी लोक इथे आहेत ते आत्मा कनेक्टिव्हिटी आहे. शरीराने आपण काही बघू शकत नाही यांना, कारण उद्या सकाळी गेल्यानंतर कोण विचारत नाही. एकच शरीर जातं, शरीर जातं, पण आत्मा कायम राहतो आणि आत्मा हाच परमेश्वराचा असतो आणि प्रेम म्हणजेच परमेश्वर.
नमस्कार. भगवती भगवान आम्हाला गुरु दाखवला या आकांक्षा
ह्याच्यामुळे आम्हाला गुरु भेटला.
ह्याच्यामुळे आम्हाला गुरु भेटला आणि ह्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं. चौघ डिवटीना कधी बिन कोणाचं काय असलं तर ह्यांनी सांभाळून असं म्हणजे आपलं एक कुटुंब, सहकुटुंब, परिवार भगवंताचा असं करून हिने ठेवलं. आज 1.5 वर्ष झाली ही सर्व आम्हाला सांभाळते,
आम्हाला साथ देते.
गुरुमा
गुरुमाला जयवंदन करून आणि श्री
भगवती भगवंताचं श्री भगवंत.